एकशे अडुसष्ट वर्षांपूर्वीची सनद असलेलं श्री काळभैरवनाथ देवस्थान पोलादपूरचा वीस एप्रिल रोजी अडुसष्टवा जत्रोत्सव. पंचवीस हजारपेक्षा जास्त भाविक जत्रोत्सवात सहभागी होण्याची शक्यता. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे सुनील तटकरे तर इंडिया आघाडीचे अनंत गीते यांच्यासह खासदारकीचे अन्य उमेदवार देखील श्री काळभैरवनाथाच्या दर्शनासाठी येण्याची कार्यकर्त्यांकडून शक्यता. जत्रोत्सवाच्या दिवशी पोलादपूर तालुक्यातील काटेतळी, सडवली, चांबारगणी, मोरगिरी, फौजदारवाडी, चरई, वाकण
या सात गावातील काठ्या पालख्या.
वाजत गाजत श्री काळभैरवनाथाच्या भेटीसाठी सानेवर येणार आहेत. आलेल्या पालख्या सानेवर विराजमान झाल्यानंतर सर्व गावच्या पालख्यांचे एकत्रित असल्यामुळे त्या ठिकाणचं वातावरण भक्तिमय पाहायला मिळते. त्यानंतर पहाटे पाच नंतर यात्रोत्सवाची सांगता होते व जमलेल्या सर्व काठ्या पालख्या श्री काळभैरवनाथ मंदिराच्या मागील बाजूस मोकळ्या जागेत नाचविण्यात येतात. भक्ती मेळाव्याचे दृश्य डोळ्यात साठविण्यासाठी दुतर्फा हजारोंची उपस्थिती असते. पोलादपूर श्री काळभैरवनाथाचा उत्सव कोकणातील मुख्य जत्रोत्सवापैकी एक मानला जातो. वीस एप्रिल रोजी जत्रोत्सव भक्तिमय वातावरण साजरा होणार असून देवस्थान कमिटीचे अध्यक्ष बाबूराव महाडिक, उपाध्यक्ष ज्ञानदेव पार्टे, सचिव विजय पालकर, खजिनदार दिनेश पाटील व सर्व विश्वस्त सल्लागार व शेकडो पोलादपूरकर कार्यक्रमाचे आयोजन नियोजन करत आहेत.
नमस्कार. आपण ही यात्रा एकोणीसशे छप्पन साली सुरू झाली, तिथपासून अद्यापर्यंत ही अद्ययावत चालू आहे. या जत्रोत्सवासाठी पोलादपूर स्थानिक आणि इतर आम्हाला जे सहकार्य लाभतं सगळ्यांचं, आणि त्याचबरोबर या जत्रोत्सवासाठी अनेक ठिकाणावरून म्हणजे पोलादपूर, रायगड, रत्नागिरी, नंतर काही सातारा भाग, काही पुण्याचा अर्धा भाग, इकडून जे आपले सगळे लोक या ठिकाणी जत्रोत्सवासाठी येत असतात. कारण आज जवळजवळ छप्पनपासून इथपर्यंत म्हणजे पासष्ट वर्ष जवळजवळ हे जत्रा चालू असल्यामुळे लोकांचे फार मोठं या ठिकाणी आशेने भाविक लोक येत असतात आणि लोकांची या ठिकाणी येण्याचा ओघ असं वाढतो आहे की मुंबई, बडोदा, पुणे, कोल्हापूर अशा ठिकाणी जे आमचे लोक जे सर्व्हिसच्या दृष्टीने गेलेले आहेत तीसुद्धा या खास जत्रोत्सवासाठी आणि देवदर्शनासाठी, कारण या ठिकाणी ह्या देवस्थानच्या जत्रेला स सात गावच्या वेगवेगळ्या काटेपालख्या येत असतात आणि त्या काटेपालख्याबरोबर त्यांचे देवस्थान असल्याकारणाने त्या सगळ्यांचं दर्शन एकत्र घडत असतं आणि त्या दर्शनाच्या हिशोबाने हे सगळे भाविक लोक आता जवळजवळ पंधरा ते वीस हजाराच्या संख्येने एका रात्रीला या ठिकाणी जमत असतात आणि त्या लोकांची सगळी व्यवस्था आम्ही सगळे या ठिकाणी सगळे व्यवस्थापक, इथले सगळे सगळे व्यवस्थापक मंडळी, सगळे इथले या गावाचे ग्रामस्थ सगळे एकत्र येऊन आणि सगळे जे सरकारी कर्मचारी सुद्धा ते सुद्धा सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही त्या त्यांची उत्तम व्यवस्था या ठिकाणी ठेवलेली असते. त्या ठिकाणी फायर ब्रिगेड आहे, पोलीस स्टेशनचं चौकी असते, या ठिकाणी आरोग्य क- केंद्राचे कर्मचारी असतात. असे जे जे काय उणे कुठल्या होऊ नये आपल्याला आणि कुठला प्रसंग घडू नये या दृष्टीने सगळी दक्षता या ठिकाणी घेतली असते. प्रत्येक गावची दक्षता कमिटी नेमली जाते आणि त्याचे स्वयंसेवक या ठिकाणी असतात आणि ही सगळी व्यवस्था ही सगळ्यांच्या मार्फत केली जाते. आणि परंपरेप्रमाणे ह्या अनेक वर्ष हा उत्सव अगदी आनंदाने कुठल्या प्रकारचं भांडणतंटा कुठलं काही न घडतं हे घडत असतं. आणि त्यामुळे आम्ही यावर्षीसुद्धा ह्या सगळ्या येणाऱ्या भाविकांचं अधिक या ठिकाणी येणारे जे काही उद्योग व्यवसाय थोडे थोडे आहेत त्यांचे सगळ्यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहोत आणि त्याच्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.